पेरणे. अय संतोष, अय Live चालू आहे ना भाई इथं, Live चालू आहे ना. अरे यार,
राकेश खराडे,
काय उलटे पालटे करतो यार लोक. थांब जरा, तिकडे जाऊ दे मला.
पाटील,
ये ऐ इकडे इकडे, अरे इकडे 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 इकडे, हा इकडे.
इकडून या, इकडून या. नेहमीच आहे. नाही नाही, कसे दाखले जातील ते?
असं काय करतो यार साहेब?
अरे नेहमीच साईड आहे.
हे आता हलू नका का, हे राहू दे, सगळ्या पत्रांचे येतील, सगळ्या सगळ्या पत्रांचे येतील.
अर्जुन कदम, कृष्णा सगणे, प्रसाद अटक, विशाल वाघमारे, राहुल जाधव, दत्तात्रय शेडगे, जितू भोईर, अभिजित दरेकर, महेश भगत, संदेश साळुंके, कल्पेश गुरव, शाबीर शेख, प्रतीक चाळके, प्रेरणा गावंड, आकाश जाधव, तय्यब खान, शिवाजी जाधव, सचिन यादव, संतोष मोरे,
इथं आतमध्ये लावा.
हा नाही
प्रवीण कोल्हे, गौतम सोनावणे, अमोल सांगळे, शेखर परब, परमेश्वर करमनी, अर्जुन कदम, संकेत घेवारे, देवा पवार आणि बंटी साळुंके. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत आहे. कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर त्यांनी पण उपस्थित राहावं.
एक सेकंड, कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
नाही नाही, मध्ये नाहीच आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपण म्हणणार ना.
नाही नाही नाही, जा. तू तिकडे थांब, तू तिकडे थांब, तू तिकडे थांब, तू तिकडे थांब.
तुम्ही राहिलेत ना?
मी प्रश्न घेतो, मी प्रश्न ते तू पण
महबूब जमादार, भूषण प्रधान.
घेतो.
झालं? कोण राहिले? तुम्ही
जाना तिकडे जमादारकडे.
मी सर्वांना बोलतो, तुम्ही बसा.
लोट झाला का लोट?
आमदार साहेबांना बोलू दे मग.
थांब, ते काय बोलतात त्याच्यानंतर.
कोण बोलतोय? कोण बोलतोय? हा बोला, या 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 तुम्ही या शेखर.
नमस्कार. आपण सगळे मराठी वृत्त वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करणारे पत्रकार आहोत. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट अशी की सहा जानेवारी अठराशे बत्तीस या दिवशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोंभुर्णे गावातील एक पत्रकार, एक तरुण व्यक्ती ज्यांचं नाव आहे बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले व वर्तमानपत्र सुरू केलं. त्या वर्तमानपत्राचं नाव होतं दर्पण. दर्पण म्हणजे काय? दर्पण म्हणजे आरसा. आपलं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसतं म्हणून ते नाव दिलं दर्पण. आणि दर्पण हे वृत्तपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केल्यानंतर ते त्यांनी मुंबईमध्ये सुरू केलं. ते जरी राहणारे सावंतवाडी तालुक्यातील पोंभुर्णे गावातले असले तरी देखील त्यांनी सुरू केलं वृत्तपत्र मुंबईमध्ये. आणि एक अभिमान वेगळी गोष्ट त्या वृत्तपत्राची अशी होती आम आमदार साहेब, ते वृत्तपत्र मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषेत निघायचं. पहिलं पान मराठी असेल तर मागचं पान इंग्रजी अशा पद्धतीने नियतकालिक निघायचं. आणि शासनाने देखील त्या बाळशास्त्रीची दखल घेतली. महाराष्ट्र शासनाच्या वतीने तब्बल सात कोटी रुपये खर्च करून सावंतवाडीमध्ये पत्रकार भवन उभं राहत आहे. त्याचे अजून उद्घाटन व्हायचं बाकी आहे, परंतु बहुतेक काम पूर्ण झालेलं आहे. या निमित्तानं सर्व पत्रकारांची दखल आमदार साहेबांनी घेतली. व परंतु एक खंत अशी की आमदार साहेब दोन तास आपण कार्यक्रम उशिरा सुरू करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती ते विषय महत्त्वाचा आहे, कारण पत्रकार कंटाळ अनेक दुसरी कामं होती, परंतु आमदार साहेबांनी निमंत्रण दिल्यानंतर सर्व पत्रकार आले, त्यामुळे पत्रकारांच्या वतीने देखील मी आमदार साहेबांचा आभार मानतो. एक आमदार साहेब, आपण सगळे पत्रकार या ठिकाणी जमले. कर्जत खालापूरमधले पत्रकारांच्या वतीनं आम्ही गटारीच्या निमित्ताने तुम्ही जी स्नेहभोजन आयोजित केलं त्यावेळी आम्ही बोललो बोललेलो की आपण पत्रकार भवन कर्जत आणि खालापूर तालुक्यासाठी बांधून द्यावं. त्याचप्रमाणे आमची मागणी होती की आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून पत्रकारांचा विमा काढावा. या दोन गोष्टी आपण आपल्या माध्यमातून पूर्ण कराव्यात अशी आम्ही या निमित्ताने आपला विनंती करतो, मागणी देखील करतो. आणि एक पत्रकारांचा घराचा प्रश्न आहे. आपल्या तालुक्याच्या बाजू बाजू म्हणजे आपल्या तुमच्या मतदारसंघामध्ये मांगुर्ल्या भागात सिडको येते, तर सिडकोचा एखाद्या प्लॉटवर पत्रकारांची घरं झाली तर ते एक आपल्या माध्यमातून व्हावं आणि हे काल आपण चिरंतर टिकू शकेल आणि आपलं नाव कायम आमची मुलं बाळं घेतील अशी या या निमित्तानं आपला विनंती करतो. आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.
बस बस. हे राहू दे स्टँड.
हे कोण बोलणार आहे का? बोला, बोलले आमदार साहेबांना. थोडक्यात बोला असं.
जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांना आणि भगिनींना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पत्रकार दिनानिमित्त आपण सर्व इथे एकत्र आलेलो आहोत आणि सर्वात अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत आणि जो काही कर्जत खालापूरच्या पत्रकारांनी त्यांना सहयोग दिलेला आहे त्याच्यात पत्रकारांचाही वाटा निश्चितपणानं आहे. परंतु आज पत्रकार दिन जो आपण साजरा करतोय, नुसतं पत्रकारांना शुभेच्छा देण्या इतकाच विषय तर राहत नाही, तर पत्रकारांच्या निजी जीवनामध्ये अनेक समस्या असतात. त्या समस्या ज्या आहेत ते अपेक्षा करतो की आपले आमदार जे ते कुठेतरी या समस्यांना महाराष्ट्र सरकारच्या पुढ्यात मांडतील. जसं की पत्रकार ज्याला देशाचा आपण चौथा स्तंभ म्हणतो, परंतु हा जो चौथा स्तंभ आहे याच्यावरती अनेक टीका टिप्पण्या केल्या जातात की हा चौथा स्तंभ आहे जो डावाडोल आहे, चौथा स्तंभ विकत विकला गेलेला आहे, अशा ज्या टिकण्या टिपा टिकण्या होत असतात नेहमी. याच्या मागचं कारण काय हे कधी कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला का की हे जे पत्रकार आहेत यांना कुठची शाश्वती महाराष्ट्र सरकारकडनं आहे का किंवा भारत सरकारकडनं आहे का, यांना कुठचं मासिक वेतन आहे का, यांची कुठची जबाबदारी, कुठच्या प्रकारची जबाबदारी जी आहे ते शासन घेतंय का, सरकार घेतंय का? पत्रकार जो ऊन असो, पाऊस असो, वारा असो, वादळ असो, आपला काय कॅमेरा घेऊन धावत असो, प्रत्येक क्षणाला प्रत्येक गोष्टीला जनतेपर्यंत पोहोचवत असो, जनतेच्या प्रत्येक समस्यांना जो आहे तो सरकारपर्यंत मांडत असतो. असं करत असताना तो अनेक लोकांशी दुश्मनी देखील करत असतो. त्याला कुठची शाश्वत आहे त्याच्या जीवनाची म्हणा किंवा त्याच्या कुटुंबाची म्हणा, कुठच्या प्रकारची शाश्वती तरी आहे का गव्हर्नमेंटकडनं? का आपलं नुसतं बोलायला हा देशाचा चौथा स्तंभ आहे म्हणून? हा जो चौथा स्तंभ आहे याची कुठेतरी जबाबदारी शासनानं घ्यावी. याला किमान मासिक वेतन किमान मासिक वेतन जे आहे ते महाराष्ट्र सरकारकडनं लागू करण्यात यावं, अशी विनंती मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना करतो की हा मुद्दा जो आहे कुठेतरी आपल्या आमदार साहेबांनी याला मांडावा आणि पत्रकारांना न्याय मिळावा, पत्रकारांना एक मेडिकल क्लेम मिळावा, एक इन्शुरन्स मिळावा, किमान त्यांची जी मुलं आहेत त्यांना शिक्षणामध्ये कुठेतरी सवलत मिळावी, पत्रकाराचा अपघात झाला तर त्याला कुठेतरी काहीतरी त्याच्या शाश्वती मिळावी सरकारकडनं. अशा ज्या काही पत्रकारांच्या सर्व समस्या आहेत या समस्या आज तुमच्या सर्वांच्या वतीने मी मांडलेल्या आहेत आणि अशी आशा बाळगतो की या सर्व गोष्टींवरती आमदार महेंद्र शेठ थोरवे ते कुठेतरी विचार करतील आणि निश्चितपणानं पत्रकारांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.
एक एक अर्धा मिनटं फक्त.
उपस्थित कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे तसेच इतर मान्यवर व जमलेले माझे सर्व पत्रकार मित्र, आज पत्रकार दिनानिमित्त आमदार साहेबांनी एक आपल्या या ठिकाणी सत्कार सोहळा सेवा ठेवलेला आहे, त्याबद्दल मी सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि एक छोटासा कर्जत प्रेस असोसिएशनच्या वतीने आमदार साहेबां नवनिर्वाचित आमदार म्हणून झाले, तर हा आपला कार्यक्रम झाल्यानंतर साहेबांचे विचार ऐकल्यानंतर आपण आता सत्कार करूया आपल्या सर्वांच्या वतीने.
आता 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 घे, आता घेऊन टाका लगेच. आमदार साहेबांचा सत्कार आमच्या वतीने, संघटनेच्या वतीने. ते घेऊन ये, घे घे लवकर. हां, संघटनेच्या वतीने तुम्ही या सगळे पत्रकार आले ना, काय संघटनेच्या वतीने आम्ही करतो.
हे तर त्यांच्या संघटनेच्या वतीने.
ए ते पण
ते
या इकडे सरका मागे.
या इकडे, या इकडे.
संतोष, तू दिसला पाहिजे. ओके. आणि पेरणे साहेब आले का?
आपण या ठिकाणी आमदार साहेबांना मी आपले आमदार साहेब आपले विचार व्यक्त या ठिकाणी.
तुम्ही कसं वाटलं? बोला.
दोन मिनिटं बोलतो लगेच. सर्वांना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आमदार साहेबांच्या व्यासपीठावरून आपल्याला बोलण्याची संधी मिळते, अभिनंदन करण्याची संधी मिळते. मी साप्ताहिक सामान्य नागरिक म्हणून साहेब एक वृत्तपत्र चालवतो. मी अभियांत्रिकी शिक्षण घेतलेलं आहे आणि प्रत्येक आज एकविसाव्या शतकातील एक तरुण आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आपापल्या पद्धतीने क्रांती करत आहे. एक लेखणीच्या माध्यमातून पत्रकारितेची एक प्रकारची नियोजनता, एक प्रकारची लढाई ही बदलत चाललेली आहे. पत्रकारांची धोरणं बदलत चाललेली आहे. त्यानुसार आपण सत्तेत आहात. नक्कीच आपण पत्रकारांच्या विषयी जे काही धोरणं आखतील त्यात आपण सिंहाचा वाटा घ्याल, आपली निर्भीडता तशीच दाखवाल आणि पत्रकारांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न कराल. मी आपल्यासमोर एक निवेदन देतो साहेब. नेहमी पत्रकार समाजाच्या प्रत्येक विषयांसाठी काम करतो. मी आता आपल्याला एक निवेदन देतो साहेब. साहेब, शिळफाटा इंदिरा गांधी चौक ते पटेल नगर आणि वरती एक खूप मोठी एक विकासाची कामं चालू आहेत. तर एकंदरीत दोन ते तीन हजार पब्लिक तिथे राहणार आहेत आणि आत्ता ऑलरेडी तिथे हजार ते बाराशे लोक राहतात. पत्रकार नेहमी समाजाला न्याय देत असतो, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सुरक्षेसाठी प्रयत्न करत असतो. मी मराठी पत्रकार संघ सचिव या नात्याने जिल्हाध्यक्ष यांच्या मान्यतेने आणि तालुका अध्यक्ष यांच्या परवानगीने आपल्याला हे निवेदन देतोय. साहेब, आम्हाला अनेक वर्ष नो एंट्रीमधून जावं लागतं.
अनेक सदनिकांना खोपोली नगरपालिकेने परवानगी दिली, कर घेतला, त्या पद्धतीने त्यांची विकासाची सगळी महसूल त्यांच्याकडे. पण इंदिरा गांधी चौक ते मिळगाव, पटेल नगर अशा सर्व जे काही सदनिका धारक आहेत, नाही सर पटेल नगर समजा म्हणजे रायगड बाजारची उजवी बाजू, पण सगळ्यांना उलट साहेब त्याच्यातून नो एंट्रीमधून यावं लागतं.
हे नवीन पटेल नगर ना, वरचा भाग तो.
आणि सदनिका आहेत, सगळ्या आहेत.
ती उषा उषा वगैरे राहते, त्यांनी मागच्या वेळेला प्रश्न उपस्थित केला होता तो. बरं,
ही साहेब ऋषीवनची साईड, ही इंदिरा गांधी चौक ते वरची साईड, म्हणजे तुम्ही यशवंत नगरला असाल तो पटेल नगरला असाल,
आलं लक्षात. बरं, थोडा दिनेश शाबीरला घेऊन एकदा शिवनसी बसून घ्या, मग मी त्यांना बोलतो कसं करायचं.
पण अंतर्गत कुठलाही रस्ता नाही त्याला, तर नो एंट्रीमधून जायचं, नो एंट्रीमधूनच यायचं.
आलं लक्षात. ते
चालेल सर, धन्यवाद.
आपल्या संघटनेच्या वतीने पण साहेबांचा आपल्याला सत्कार करायचा आहे.
या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आपला साहेब सत्कारित करण्यात येत आहे. जिल्हाध्यक्ष राकेश खराडे, तालुका अध्यक्ष राहुल जाधव.
जिल्हाध्यक्ष राकेश खराडे आहेत का?
यस
बरं, हेच का ते?
यस सर.
या.
Yes.
आता राहिले कोण कोण? धन्यवाद सगळ्यांना.
जमादार घ्या बोलून. त्यांना बोलायचे आहे तू घे, ते बोलायचे आहे तू घे हो. आमदार साहेब बोलायचे आहे तू घे, असं बोलतो.
उपस्थित सर्व कर्जत खालापूर मतदारसंघातील माझे सर्व पत्रकार बंधूंनो, आज सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत असतो. आणि आपण आज सगळ्या माझ्या पत्रकारांना आजच्या दिवशी पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. संतोष पेरणेंनी सहा जानेवारीचं महत्त्व आपल्यासमोर सांगितलेलं आहे. बालशास्त्र जांभेकरांनी सर्वप्रथम अठराशे बत्तीसला मराठीतील पहिलं वृत्तपत्र सुरू केलं आणि त्याचं नाव होतं दर्पण. जसं संतोषनी सांगितलं की दर्पण म्हणजे आरसा, तर ती भावना त्यावेळेस व्यक्त केली गेली होती की अठराशे छप्पनला म्हणजे आपला देश स्वतंत्र व्हायच्या अगोदरपासून या पत्रकारितेची सुरुवात झाली. परंतु पत्रकारिता ही किती स्वच्छ असावी हे दर्पण ह्या नावावरून आपल्या लक्षात येते. आणि म्हणून आरशासारखं स्वच्छ असावं. आपण चेहरा हा आपला आरशामध्ये पाहत असतो, जर चेहरा स्वच्छ पाहावा असेल तर आरसा स्वच्छ करावा लागतो आणि तसा स्वच्छ आरशासारखं पत्रकारांनी असावं ह्या उद्देशाने कदाचित बालशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे नाव दिलं असावं. आणि म्हणून बालशास्त्री जांभेकर हे उदात्त व्यक्तिमत्व त्या काळामध्ये महाराष्ट्रात आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जन्माला आलेलं होतं. अठराशे बाराला त्यांचा जन्म झाला होता, सहा जानेवारीला. मुंबईमध्ये आल्यानंतर इंग्रजी आणि संस्कृतमधून त्यांनी शिक्षण घेतलं आणि प्राध्यापक म्हणून त्यांनी पहिली पदवी त्या काळामध्ये मिळवली. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने वृत्तपत्र हे किती स्वच्छ आहे, यातील बातम्या किती स्वच्छ आहेत, लेखणी कशी असावी हे सारं संपूर्ण महाराष्ट्रासमोर, देशासमोर जाणलं गेलं असं ते बालशास्त्री जांभेकरांनी. आणि म्हणून बालशास्त्री जांभेकरांचा तो जन्मदिवस म्हणून पत्रकार दिन म्हणून संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत असतो. आज आपण सर्व युवा पिढी आहात, अनेक पिढ्या निघून गेलेल्या आहेत. बालशास्त्री जांभेकरांनी जे बीज रोवलेलं होतं त्याचाच आता संपूर्ण देशभरामध्ये आज राज्यामध्ये पत्रकारांच्या रूपाने वटवृक्ष तयार झालेला आहे. आणि मगाशी आता माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितलं की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, असं आपण सारे आम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी समजत असतो. आणि म्हणून ज्या चुका आमच्याकडनं होत असतात त्या चुका आम्हाला सुद्धा दाखवून देण्याचं काम पत्रकारांनी करावं, त्या चुका समाजासमोर आणाव्या, जेणेकरून आम्हाला त्या चुकांमधून बदल करता येईल, नव्याने शिकता येईल, अशा पद्धतीचं काम आम्ही पत्रकारांकडनं अपेक्षित करत असतो. आणि आज पत्रकारांच्या दिनानिमित्ताने या ठिकाणी आपण सारेजण उपस्थित राहिलेला आहात. आपण खरं तर दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक आपण साऱ्यांनी पाहिली. या मतदारसंघातील पत्रकारांनी खऱ्या अर्थाने जे योगदान, जे सत्य काय आहे समाजासमोर, हे सारं आपण सातत्याने प्रामाणिकपणे या निवडणुकीमध्ये सुद्धा मांडलेलं आहे. आणि मला त्या गोष्टीचा फार आदर आहे. मी फार कमी पत्रकारांना फॉलो करत असतो, परंतु मी आपल्या भावना समजून घेत असतो. माझी भूमिका एकच असते की आपण जे असेल ते सरळपणे सरळपणे समाजासमोर मांडावं. मी कधीही कुठल्या पत्रकाराला असं फोन करून विचारत नाही का तुम्ही अशी चुकीची बातमी का दिली. तुम्हाला जे योग्य वाटत असेल ती बातमी तुम्ही देत असता, आम्ही त्यातनं शिकलं पाहिजे, आम्ही त्यातनं बदल काय करता येईल तो केला पाहिजे. परंतु पत्रकारांना उलट फोन करून विचारायचं का तुम्ही ही बातमी का दिली, हे असं कधीही मी त्या ठिकाणी करत नाही.
फारच एखादा विषय असा चुकीच्या पद्धतीने मांडला जात असेल तर मात्र बोलतो का हा अन्याय होतोय, कारण जे काम केलेलं नसेल त्या कामाच्या बाबतीत जर चुकीच्या पद्धतीने बोलत असेल तरच आपण त्या गोष्टी बोलतो. अन्यथा एखाद्या विषयामध्ये जर कोणी पत्रकारांनी आपली बाजू मांडली तर ती मा ती समाजासमोर आली पाहिजे. मी तुम्हाला छोटंसं उदाहरण या ठिकाणी पु ल देशपांडेंचं देईल. पु ल देशपांडेंना एकाने विचारलं की खरा पत्रकार कसा असावा, तर पु ल देशपांडेंनी उत्तर दिलं होतं की खरा पत्रकार हा मांजरासारखा असावा. तर समोरच्या माणसाला त्याचं उत्तर समजलं नाही, त्यांनी पुन्हा एकदा पु ल देशपांडेंना विचारलं की खरा पत्रकार कसा असावा. पुन्हा पु ल देशपांडेंनी उत्तर दिलं होतं की खरा पत्रकार हा मांजरासारखा असावा. तर त्यांनी सांगितलं होतं की दिसेल त्या भांड्यामध्ये तोंड घालणारा पत्रकार असावा. तुम्हाला हा शब्द चुकीचा वाटेल, परंतु समाजामध्ये जे काही चुकीचं घडत असेल ते ते आपण समाजासमोर आणण्याचं काम आपल्या लेखणीतनं आपण करावं. आणि हे जाहीरपणे मी आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्याला साऱ्यांना या ठिकाणी सांगतोय, कारण समाजामध्ये जर खऱ्या अर्थाने अन्याय अत्याचार होत असतील तर ते समाजासमोर मांडण्याचं काम, प्रशासनाच्या समोर मांडण्याचं काम, लोकप्रतिनिधीच्या समोर मांडण्याचं काम हे पत्रकारांनी त्या ठिकाणी करावं. आणि म्हणून पत्रकारांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण त्या ठिकाणी ओळखलं जातंय. आणि हे काम माझ्या मतदारसंघाच्या पत्रकारांनी करावं अशी अपेक्षा ठेवूनच मी पत्रकारांना प्रोत्साहित करत असतो. परवाच दोन जानेवारीला आपण पाहिलं की रायगड प्रेस क्लबच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत असताना, पत्रकारिता करत असताना सामाजिक बांधिलकी जपत सुद्धा संतोष पेरणेंनी दोन जानेवारीचा कार्यक्रम ही सातत्याने क्रांतीवीरांना त्या ठिकाणी स्मरण त्यांचं व्हावं म्हणून बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल आणि हिराजी पाटील यांचं स्मरण, ज्या वीरांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान, आपल्या प्राणाचा अभिषेक खऱ्या अर्थाने या स्वराज्याच्या भूमीसाठी, या स्वातंत्र्याच्या भूमीसाठी जे वाहिलेलं होतं ते या मतदारसंघातील दोन्ही हुतात्म्यांचं स्मरण दरवर्षी आम्ही सातत्याने त्या ठिकाणी मानिवलीच्या स्मारकामध्ये जात असतो. सायंकाळी त्या ठिकाणी आम्ही त्या कार्यक्रमाला संतोष पेरणे आणि रायगड प्रेस क्लबचा जो असणारा कार्यक्रम तो सुद्धा आम्ही करत असतो. तर ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे की पत्रकारिता करत असताना फक्त पत्रकारिता न करता तर सामाजिक बांधिलकी जपत हे कार्यक्रम सुद्धा आपण ज्या ज्या संघटना पत्रकारांच्या आहेत यांनी सुद्धा हे राबवलं पाहिजे. आणि आपण ते राबवताना बऱ्यापैकी खालापूरचे पत्रकार सुद्धा पाहत असतो, त्यांचे सुद्धा सामाजिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेत असता. आणि हीच खऱ्या अर्थाने आपली समाजाच्या प्रती असणारी बांधिलकी आपली साऱ्यांची आहे आणि ती एकसंघ असावी. आणि म्हणून राजकारण, समाजकारण आणि पत्रकारिता असं एकत्रपणे येऊन जर आपण समाजासमोर आलो तर फार असं एक चांगलं समाजामध्ये असणारं एक प्रबोधन किंवा समाजामध्ये एक चांगला मॅसेज त्या माध्यमातून जाईल आणि आपण ते एकत्रपणे फॉलो केलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी साऱ्या पत्रकारांना या ठिकाणी सांगेन की आपण चांगल्या पद्धतीचं काम आतापर्यंत या पाच वर्षामध्ये एकत्रपणे आपण तुम्ही आम्ही एकत्रपणे करत आलेलो आहे. दुसरं पर्व माझं सुरू झालेलं आहे. मागच्या पर्वामध्ये जो विकास कामे या मतदारसंघाला ऐतिहासिक विकासाची चालना देण्याचं काम मी सातत्याने करत आलेलो आहे. पुढील काळामध्ये सुद्धा या मतदारसंघासाठी ऐतिहासिक अनेक कामे आम्ही प्लॅन केलेली आहेत आणि ही का सर्व कामे आपल्यासमोर थोड्या दिवसामध्ये येतीलच की ऐतिहासिक या मतदारसंघाचा विकास व्हावा, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी, शाश्वत विकास या मतदारसंघाचा व्हावा या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. आणि यासाठीच आपलं सुद्धा जसं दर्पण हे मराठीतलं वृत्तपत्र आपण बालशास्त्र जांभेकरांनी आपल्यासमोर त्या काळामध्ये आणलं आणि एक आदर्श या संपूर्ण समाजाला पत्रकारितेला घडवून दिलेला आहे, तसाच आदर्श घेऊन आपण सुद्धा साऱ्यांनी समाजाप्रती काम करावं अशी अपेक्षा आपल्या साऱ्या पत्रकार बंधूंकडून त्या ठिकाणी व्यक्त करतो. एकत्रपणे भविष्यामध्ये सुद्धा चांगलं काम आपण उभं करू. माझा दुसऱ्या पर्वामध्ये मला जी विकास कामं करायची ह्याच्यामध्ये पत्रकारांनी ज्या ज्या गोष्टी आपल्याला सुचवता येतील, कारण मी असं समजत असतो की पत्रकार हा माझा सगळीकडे फिरत असतो, सगळ्या गोष्टीचा अभ्यास असतो, प्रत्येक वॉर्डामध्ये फिरत असताना नक्की काय केलं पाहिजे, काय समस्या आहेत, बरेचसे लोक त्यांना अटक झालेले असतात, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असतो ती लोकंसुद्धा ही कामं झाली पाहिजे. जसं आता शाबीरने आमच्या या ठिकाणी नो एंट्रीचा विषय व्यक्त केला, ती सुद्धा ही कामे, हे अशी कामे आपण घेऊन पत्रकारांनी सुद्धा यावं, कारण आपण सुद्धा समाजाप्रती फक्त पत्रकारी फक्त बातमीच देण्यापेक्षा ते काम कसं मार्गी लागेल या संदर्भात सुद्धा आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी प्रयत्न करावा. मगाशी आता संतोषनी या ठिकाणी सांगितलं की पत्रकार भवन संदर्भात मी कर्जतमध्ये पत्रकार भवन त्या ठिकाणी उभारतोय आणि याच महिन्यामध्ये जो आता निधी मला उपलब्ध होईल नगरविकासमधून, याच रोडला जसं आपण आता जे ऐतिहासिक वास्तू ह्या रोडला आपण करत आलेलो आंबेडकर भवन असेल, विठ्ठलाची मूर्ती प्रति पंढरपूरच्या रूपाने आपण या ठिकाणी उभी राहिलेली, प्रवेशद्वार उभं राहिलेलं आहे आणि आपण याच मधल्या पट्ट्यामध्ये आपण त्या ठिकाणी एक आपण पत्रकार भवन त्या ठिकाणी आपण उभारतोय. ही बहुउद्देशीय इमारत आपण त्या ठिकाणी घेतोय. त्याच्यामध्ये आपण यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण त्या ठिकाणी मिळावं, त्यांना त्या ठिकाणी शिक्षण घेता यावं यासाठी.